Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रत्येकाला प्रवासासाठी प्रत्येकजणच या ठिकाणी या बसस्थानक परिसरामध्ये येत असतो. आपण बघितलं तर जिंतूर तालुक्यात तब्बल 172 खेडे आहेत, तसंच शहरी भाग असे दोन्ही मिळून या ठिकाणी तब्बल 2 ते 2.5 लाखाच्या जवळपास लोकसंख्येसाठी एकमेव बसस्थानक म्हणून जिंतूर शहरातील हे बसस्थानक आहे. स्थानक परिसरामध्ये आपण बघितलंय की विविध समस्येने ग्रस्त झालेला असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी कोणकोणत्या समस्या आहे याबाबत आपण बघणार आहोत. बसस्थानकाच्या मुख्य इमारतीतील सहा लाईट्स बंद अवस्थेत असून बाहेरील बाजूस केवळ एकच लाईट कार्यरत आहे. परिणामी स्थानिक परिसरात अंधाराचे साम्राज्य पसरले असून या अंधाराचा गैरफायदा प्रेमयुगल आणि काही संशयित व्यक्ती घेत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. ही बाब प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. याशिवाय प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नाही. बसस्थानकावर एका पाण्याची टाकी असून ती कायम कोरडी असते. त्यामुळे प्रवाशांना तहानलेलेच स्थानक सोडावे लागते. प्रत्येक स्थानकावर महिलांसाठी हिरकणी कक्ष असणे बंधनकारक आहे. मात्र जिंतूर बस स्थानकावर हिरकणी कक्ष वर्षभरापासून बंद अवस्थेत आहे. धूळ साचलेली असून स्वच्छतेचा प्रादुर्भाव आहे. महिला प्रवाशांनी चौकशी केली तर त्यांना दुर्लक्ष केले जात आहे. ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे. स्थानकावर केवळ दोनच सफाई कामगार आहेत आणि तेही नियोजित वेळेऐवजी उशिरा म्हणजेच सकाळी 8 वाजेनंतर येतात. त्यामुळे सकाळी लवकरच प्रवास करणाऱ्या प्रवाशांना साचलेल्या कचऱ्यातून वाट काढावी लागते. सर्वत्र घाण आणि स्वच्छतेमुळे प्रवाशांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पावसाळा सुरू असताना परिसरात नव्याने तयार करण्यात आलेला रस्ता दोन्ही बाजूने उंच असल्याने पाणी निघण्याचा कोणताही मार्ग नाही. त्यामुळे पावसाचा पाणी साचत असून डासाचा प्रचंड प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. जिंतूर बस स्थानकाच्या दयनीय अवस्थेकडे एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. एकीकडे प्रवाशांना अव्वाची सव्वा दरवाढ होत असताना प्रवाशांना मात्र मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात येत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत असून त्वरित सर्व व्यवस्था करण्यात यावी म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त, योग्य वेळेवर या ठिकाणी बसेसची व्यवस्था करण्यात यावी म्हणून प्रवाशाकडून मागणी जोर धरत आहे. दरम्यान विविध समस्येने ग्रसलेल्या या जिंतूर बस स्थानक परिसरात आता या प्रवाशांच्या यातना कधी संपतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.